21 ऑगस्ट 2025, बुधवारचा दिवस. सकाळी लवकर उठून गौतम आणि त्याचे चार मित्र आणि एक मैत्रीण अशा सहा जणांच्या ग्रुपने सिंहगडावर जाण्याचा प्लॅन केला. ते सकाळी 10 वाजता सिंहगडाच्या पायथ्याशी पोहोचले. वातावरण ढगाळ होतं, पावसाची रिपरिप सुरू होती. किल्ल्यावर चढताना ते सगळे आनंदात एन्जॉय करत होते. गडावर तानाजी मालुसरेंच्या स्मारकाजवळ पोहोचल्यावर गौतमने आपला मोबाईल एका मित्राकडे देऊन तो टॉयलेटला जातो असं सांगून तिथून थोडासा बाजूला गेला. त्याचे मित्र तिथेच थांबले. मिनिटे सरली, तास झाले, पण गौतम परत आला नाही. मित्रांनी शोध घ्यायला सुरुवात केली. तानाजी क्लिफ जवळ एका खोल दरीच्या काठावर त्याची चप्पल सापडली. हा क्लिफ जवळपास 1000 फूट खोल आहे, जिथे पडल्यावर वाचण्याची शक्यता जवळपास नसतेच. त्यामुळे या घाबरलेल्या मित्रांनी ताबडतोब ही घटना पोलिसांना कळवली. संध्याकाळी 7 वाजता हवेली पोलीस स्टेशनमध्ये गौतम बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली गेली. पोलिसांनी तातडीने सर्च ऑपरेशन सुरू केलं. हवेली पोलीस इन्स्पेक्टर सचिन वांगडे यांच्या नेतृत्वात एक टीम तयार झाली. वन विभाग, आपत्ती व्यवस्थापन टीम, स्थानिक ग्रामस्थ आणि गौतमचे नातेवाईक मिळून सुमारे 70 जणांची टीम शोधकार्यात उतरली. ड्रोन्स, रोप्स आणि टॉर्चेस घेऊन ते दरीत उतरले, पण जोरदार पाऊस आणि दाट धुक्यांमुळे शोधकार्य अवघड होतं. पहिल्या दिवशी गुरुवारी गौतमचा काहीच क्ल्यू मिळाला नाही. ग्रामस्थांनी सांगितलं की अशा जागी पडलेल्या व्यक्तीला वाचवणं फार कठीण असतं, पण तरीही कुणीच आशा सोडली नव्हती. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पुन्हा शोध सुरू झाला. ड्रोनने दरीच्या प्रत्येक कोपऱ्यात नजर टाकली, तरीही गौतमचा मागपूस नव्हता. पण मग इथेच गोष्टीत एक ट्विस्ट आला. सिंहगडाच्या कोंढणपूर इथल्या वनसंरक्षण समितीच्या चेकपोस्टच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हुडी घातलेला एक अनोळखी तरुण पळत जाताना दिसला. त्या व्यक्तीने चेहरा लपवला असल्याने त्याची ओळख पटली नाही. पोलिसांनी हे फुटेज गौतमचे नातेवाईक आणि मित्रांना दाखवलं, पण त्याला कोणीही ओळखू शकलं नाही. ही व्यक्ती गौतमच होती की दुसरा कोणी, हा मोठा प्रश्न उभा राहिला. पण यामुळे अपघाताची थिअरी ही कमकुवत झाली आणि कट कारस्थानाच्या बातम्या पसरल्या. काहींच्या म्हणण्यानुसार गौतमने स्वतः गायब होण्याचा प्लॅन केला असेल, तर काहींनी त्याच्या किडनॅपिंगची शंका व्यक्त केली. सोशल मीडियावर मिसिंग गौतम गायकवाड आणि सिंहगड मिस्ट्री हे हॅशटॅग ट्रेंड झाले. लोकांनी सिंहगडाच्या सुरक्षा बाबींवरही टीका केली. या सगळ्या प्रकरणामुळे गौतमची फॅमिली तोपर्यंत हैदराबादेतून पुण्यात दाखल झाली होती. त्याच्या आई वडिलांनी मीडियाला सांगितलं की गौतम हा खूपच आनंदी आणि जबाबदार व्यक्ती आहे, तो कधीही असं करणार नाही. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तो सापडेल. त्याच्या मित्रांनीही सांगितलं की तो ट्रेकिंगचा एक्सपर्ट आहे. पण त्या दिवशी काहीतरी विचित्र घडलं. शोधकार्य तिसऱ्या दिवशी शनिवारी आणखीन वेगाने सुरू करण्यात आलं. त्यात जवळपास 80 ग्रामस्थही सहभागी झाले. ड्रोन व्यतिरिक्त कुत्र्यांची टीमही आणली गेली, पण पावसाने शोध घेणं खूप कठीण केलं होतं. शेवटी रात्री ही शोध मोहीम थांबवावी लागली. चौथा दिवस उजाडला, म्हणजे 24 ऑगस्ट 2025 रविवार. दुपारपर्यंत त्याचा शोध हा सुरूच होता, पण काहीच अपडेट मिळाली नाही. संध्याकाळी 6 वाजता टीमने थोडासा ब्रेक घेतला, पण अचानक संध्याकाळी 7 वाजता तानाजी मालुसरे स्मारकाच्या मागच्या भागात पर्यटकांना एका माणसाच्या ओरडण्याचा आवाज आला.
पर्यटकांनी जवळ जाऊन पाहिलं तर तो गौतम होता. तो वीक झाला होता, थंडीने थरथर कापत होता आणि त्याच्या शरीरावर अनेक जखमा होत्या. स्थानिक रहिवाशांनी आणि इतरांनी धाव घेतली आणि त्याला शोधून काढलं. त्याला आधार दिला गेला. ॲम्ब्युलन्सने त्याला खानापूरच्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं आणि नंतर त्याला पुण्यात दाखल केलं गेलं. डॉक्टरांनी त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं, पण डिहायड्रेशन आणि शरीरावरच्या जखमांमुळे त्याच्यावरती सध्याही उपचार सुरू आहेत. सध्या गौतमची प्रकृती ही स्थिर आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर पोलीस त्याचा जबाब नोंदवणार आहेत. गौतमचा फळांचा व्यवसाय असून त्याच्यावर मोठं कर्ज असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. यातूनच त्याने बेपत्ता असल्याचा बनाव रचला का? गौतमच्या गायब होण्यामागे त्याच्या मित्रांचा सहभाग होता का? याबाबत पोलीस सखोल तपास करतायत. गौतम गायकवाडचा जन्म आणि शिक्षण हे हैदराबादमध्येच झालं. तो सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो आणि त्याला ट्रेकिंग, माउंटेनिअरिंग आणि निसर्गप्रेमाची आवड आहे. पुण्यात राहणाऱ्या काही मित्रांसोबत तो सुट्टीसाठी म्हणून आला होता. गौतमचा फळांचा व्यवसाय असून अनेक राज्यात तो फळे सप्लाय करतो आणि त्याच्यावर मोठं कर्ज असल्याची माहितीही पोलिसांना मिळाली. यातूनच त्याने बेपत्ता असल्याचा बनाव रचला अशीही एक शक्यता सांगितली जाते. गौतमची चौकशी केल्यानंतरच सत्य काय याचा उलगडा होईल. पण गौतम सापडला तेव्हा जवळपास 100 तास उलटून गेले होते. त्यावेळी तो राहिला कसा यावर त्याने सांगितलं की तो दरीत पडला नव्हता, तर तो जंगलात भटकत होता. पाणी आणि फळं खाऊन तो जिवंत राहिला. पण जखमांच्या खुणांचं गूढ काय हे अजूनही उलगडलेलं नाहीये. पोलिसांना संशय की कदाचित त्याच्यावर हल्ला झाला असेल किंवा तो स्वतःही गायब झाला असेल. पोलीस तपासात ही माहिती समोर येईलच आणि हे सगळं कोडं उलगडेल. हे सगळं प्रकरण ऐकून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.